इस्लामपूर परिसरातून चोरट्यांनी लंपास केलेले चोरलेले चार लाखांचे मोबाईल इस्लामपूर पोलिसांनी कारवाई करत जप्त करून संबंधितांना परत केले. इस्लामपूर पोलिसांचे याबाबत मोबाईलधारकांकडून अभिनंदन होत आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी, वरील विवरणप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यास मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. इस्लामपूर शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण एक्केचाळीस मोबाईल हँडसेट तब्बल चार लाख दहा हजार रुपये किमतीचे शोध घेऊन त्यांचे मूळ मालकांना परत केले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाल्याबद्दल मोबाईल धारकांकडून इस्लामपूर पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.